सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव निफाड. आवक दोन हजार सहाशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. आवक आठशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण. आवक एक हजार चारशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक अकरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दो एक हजार पाचशे तीस रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.